तर हॅलो मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी आता चाललो आहे लोणावळ्याला. ॲक्च्युली मी झोपलेलो, पण अ, मित्राचा फोन आला मला आणि तो बोलला लोणावळ्याला जायचं आहे ताईच्या घरी. तर मग काय, मी लगेच उठलो, तयार वगैरे झालो.
आता बघू शकता तुमचा भाव कसा छावा दिसतोय. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटतो तुम्हाला लुक. तुमचा भाव दिसतो फक्त रावडी, पण मनाने खूप चांगला आहे हो.
तर तुम्ही पण सांगा माझा लुक कसा वाटतोय आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की कसा लुक वाटतोय माझा. भाव तुमचा छावा दिसतोय का नाही नक्की सांगा. आणि आता चाललोय लोणावळ्याला. तर हा बघू शकता माझा फ्रेंड आला इथे, हा आहे स्वप्नील. आणि आता आम्ही दोघं चाललोय. तर तो आता आलाय त्याची बाईक घेऊन ज्युपिटर. तर आम्ही जाऊ आता लोणावळ्याचा व्ह्यू तुम्ही पण एन्जॉय करा.
फुल प्रिपेरिंग करून आलाय.
चला आता आम्ही चाललो, भेटूया. तुम्ही पण कंटिन्यू करा ब्लॉग आपला.
चला आता घरून निघालो आलो आणि आता रस्त्यावर. आणि हे बघा थोडंच पुढं आलं ना का हे बघा लेफ्ट साईडला जो रस्ता जातोय तो दहिवलीमध्ये जातोय आणि राईट साईडला आपण जातोय आता कर्जतमधून बाहेर. हे बघा आपले छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. किती भारी वाटतोय, किती मस्त वाटतोय. आणि आपलं थोडंसं पुढं बघाल ना इथे तर राजमाता जिजाऊ उद्यान आहे, जो की आता बनवलंय, खूप सुंदर वाटतंय. हे बघा थोडं पुढं आलं ना का हा लागतो आपला ब्रिज, जो की कर्जतच्या बाहेर जाण्यासाठी आणि कर्जतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. नदी आहे, ब्रिज आहे आपला, त्याला श्रीराम पूल म्हणतात. सुंदर अशी दहिवली आपली. आता आपण आलोय, ब्रिज क्रॉस झालाय जातो. आणि हे बघा मिनी पंढरपूर आपलं कर्जतमध्ये नवीन बनवण्यात आलेलं आहे, छोटं पंढरपूर आळंदी आपली. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही कुठून हा माझा ब्लॉग बघताय, कुठपर्यंत हा माझा ब्लॉग आलाय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा आपलं छोटंसं पंढरपूर म्हणजे आळंदी. आणि रात्रीचे तर खूपच सुंदर दिसतं, लाईट वगैरे असतात, बाजूला नदी आहे, एकदम थंडी हवा असते, शांत वातावरण असतो आणि खूप सारी पब्लिक येते. आणि हे बघा कर्जतच्या बाहेर जाताना सुंदर अशी कमानी एक बनवण्यात आली आहे, प्रवेशद्वार म्हणजेच की आपलं नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने. आणि इथून पुढे राईट साईडला बघाल ना तर स्टेशन बनतोय न्यू कर्जत साईड, कर्जतमध्ये.
चला आता आपण चाललो कर्जतच्या बाहेर. राईट साईडला जातो मुंबई साईडला आणि लेफ्ट साईडला जातो आपला स्टेशनकडे रस्ता. स्ट्रेट जातो आपला खोपोली, पनवेल.
आणि हे पुढे बघा आपलं रानमेवा आहे, जांभळा आहे, आंबे आहेत, बरंच काही फळं असतात त्यांच्याकडे. आता हे बघा स्ट्रेट जो रस्ता जातो तो पनवेलकडे जातो मुंबईकडे, आणि हा लेफ्टला आपण जाणार आता खोपोली, लोणावळा, पुणा इकडेच रस्ता जातो इकडूनच.
तर आता आपण पण जाऊयात पटापट. चला आता लोकेशन बघा, व्ह्यू बघा, किती मस्त वाटतंय. डोंगर, झाडी, रस्ता वगैरे एकदम क्लीन चिट, लय भारी वाटतो, मस्त मस्त वाटतोय जरा. चला आता थोडंसं गरमीमध्ये जरा थोडंसं गार होऊयात, जरा थोडा उसाचा रस पिऊयात.
चला आता आम्ही निघालो इथून.
चला आता उसाचा रस पण खूप छान होता, एनर्जी आले जरा.
इकडे लेफ्ट साईडला खोपोली लोणावळा रस्ता जातो आणि राईट साईडला आपला पनवेल नवी मुंबई.
क्लायमेट बघा ना किती भारी वाटतोय. आता खोपोलीमध्ये एंटर होतोय थोड्याच वेळामध्ये.
तर मित्रांनो आता आपण फायनली खोपोलीमध्ये पोहोचतोय. हा खोपोली साईडला रस्ता जातोय आतमध्ये मार्केट एरिया, खोपोली नगर परिषद. आणि हा आपला इकडे लोणावळा पुणा साईडला जाण्याचा रस्ता. तर आपण आता ह्या रस्त्याने जाणार आणि समोर जे डोंगर तुम्हाला दिसत आहेत त्या डोंगरावरूनच आपण घाट चढून जाणार आहोत. तर खूप मजा येणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघा, जेणेकरून तुम्हाला पण एक वाईब येईल आणि फील येईल. आता खूप मजा येईल त्या डोंगरावरून जाण्यामध्ये. तर बाईक रायडरसाठी तर खूपच मजेदार असते. तर चला बघूयात आता, तुम्ही पण एन्जॉय करा. हे बघू शकता तुम्ही खंडाळा, लोणावळा, पुणे. आणि आता इथून आपली जर्नी सुरू होणार आहे. हे बघा आता स्टार्टिंग पॉईंटला आहोत आम्ही घाटाच्या आणि आता इथून जाणार आहोत. हे बघा आता रायडर रायडरने आपला हेल्मेट घातलाय, फुल प्रिपेरिंग मध्ये आलाय. आणि माझा काही विचार नाहीये आता. चला आता मी पण खूप दिवस झाले आलो नाहीये, तर मी पण खूप इच्छुक आहे की घाट बघावा आता. तर चला आता रायडिंगला मजा येईल आणि तुम्ही पण कंटिन्यू करा आता. चला आता स्टार्टिंग पॉईंटवरून चाललोय, तुम्ही पण घाट एन्जॉय करा आता. आणि टर्निंग बघा फक्त कसले खतरनाक आहेत.
सगळं निसर्ग रम्य आहे आता बघा, एकदम ॲडव्हेंचर टाईप आहे, खूप भारी वाटतं, बघू शकता. चला आता नेचर वाईब घेऊयात. रायडिंगला तर खूप मजा येते. आणि बघा कसा मस्त रस्ता आहे, पुढे चांगले व्ह्यू आहेत बघण्यासाठी. आणि जरा रस्ता थोडा नागमोडी आहे, तर वाहने पण सावकाश चालवा, ॲक्सिडेंट वगैरे होण्याची खूप भीती असते. बाईक रायडरवाले तर खूपच खुश असतात, जेव्हा गाडी या टर्निंगला येते ना तेव्हा त्यांना एक हॅपीनेस असते आणि एक गाडी चालवण्यामध्ये पण खूपच भारी वाटतं. माझा भाऊ पण रायडरच आहे, तो पण काय ऐकत नाही, त्याची गाडी पण फुल स्पीडला पळवतोय. मला पण जरा थोडंसं आहे, जरा तुम्ही समजू शकता मला काय बोलायचं आहे, तर तुम्ही पण जरा बघा, जरा लक्ष ठेवा जरा. ॲक्च्युली लोणावळा जाताना, पुणा जाताना आहे ना, मेन म्हणजे एक्साइटमेंट अशी असते की हा जाताना आपला जो रस्ता असतो, हा म्हणजे घाट, जो डोंगरमधून आपण अपडाऊन करतो आणि झाडं वगैरे असतात मस्त हिरवी, आणि त्याच गोष्टीची जास्त खुशी असते आपल्याला. एक नेचर वाईब मिळतो आणि मस्त फ्रेश हवा असते आणि गाडी चालवायला पण एक भारी वाटतो. हे बघा असे प्रॉब्लेम होत असतात, त्यामुळे गाडी जरा सावकाश चालवत जावा.
आणि हे बघा राईट साईडला रिक्षाचा पण ॲक्सिडेंट झाला आहे, त्यामुळे जरा वाहने सावकाश चालवा, ब्रेक वगैरे चेक करून घ्यायच जावा. हा बघा ट्रक कसा थांबलाय. आता आमच्या अंगावर आला असतं तर मग मग काय झालं असतं. घाट जेवढा चांगला आहे ना रस्ता तेवढाच घातकी पण असतो. त्यामुळे आपल्या हातात आहे आपलं स्पीड कंट्रोल ठेवायचा आणि आपलं सुखरूप जायचं, सुखरूप यायचं. पाठीमागं बसणाऱ्याचं पण जीव तुमच्या हातामध्ये असतो, तर जरा ध्यान ठेवत जावा. माझा भाऊ पण चालवतोय, भावाला तसं सांगूनच ठेवलंय, भावा स्पीड कंट्रोलमध्येच ठेव. अपडाऊन होत असतं आमचं, त्यामुळे माहिती आहे थोडंफार. चला तुम्ही एन्जॉय करा. तुमच्यासाठी मी पूर्ण रस्ता हा जो आहे ना तो कॅप्चर केला आहे. जे मोस्ट ऑफ बाईक राईडवाले असतात ना त्यांच्यासाठी खूप नेचर वाईब असते आणि एक रायडिंगला खूप मजा येते त्यांना. त्यामुळे तुम्ही पण एन्जॉय करा. आणि कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. हा बघा आपला मान्सूनमध्ये जो व्हिडिओ वगैरे व्हायरल होतो लोणावळा घाटाचा, तर हा तो ब्रिज आहे. तिथे मोस्ट ऑफ पब्लिक थांबत असते, फोटोज वगैरे काढतात. तो डोंगर आहे वरती, तिथे जाण्यासाठी रस्ता आहे पुढे, डोंगरावरती चढू शकतो आपण. हा जो डोंगर आहे राईट साईडला, त्याच्यावर पण जाण्यासाठी रस्ता आहे, आपण चढू शकतो. आणि पावसाळी एकदम हिरवं हिरवं असतं, सगळी वॉटरफॉल वगैरे असतात. हे बघा खाली खोपोली शहर आहे आणि खालून आपण आलोय आता. आणि हे बघा आता वरती डोंगर आहे, आपल्याला इकडे स्ट्रेट जाऊन जायचं आहे डोंगरावर. गाडीवर पण ध्यान ठेवा जरा, नेचर बघण्यामध्ये तुम्ही गाडीवर लक्ष हटवू नका, गाडी व्यवस्थितच चालवा हमेशा. टर्निंग वगैरे आहेत. हे बघा लेफ्ट साईडला आता गाडी बघा कशी झाली, ॲक्सिडेंट झाला आहे. त्यामुळे सांगत असतो वाहने हमेशा सावकाश चालवा, लक्ष ठेवा. टर्निंग एरिया आहे, ब्रेक वगैरे चेक करूनच यावा हमेशा. माझ्या या ब्लॉगमुळे थोडीशी तुम्हाला माहिती मिळेल, तेवढ्यात आपण खुश आहे. आणि तसं पण काही टेन्शन तर नाही आहे. मी बोलून बोलून जरी तुम्ही बोर झाला असेल माझं बोलणं ऐकून, तरी हा व्ह्यू आणि नेचर आणि हा घाट, हा नागमोडी रस्ता बघून तुम्ही अजिबात बोर होणार नाही आहे. चला आता थोडंच बाकी आहे आपला घाट, थोड्या वेळामध्ये आपण वर गेलो का मग आपला घाट संपून जाईल आणि आपण लोणावळ्यामध्ये एंटर होऊन जाऊया. तर तुम्ही एन्जॉय करा जरा, बघा तुम्ही रस्ता पण बघून घ्या कसा आहे तर. चला आता आपण वरती चाललोय, थोडंसंच अंतरावर बाकी आहे आणि घाट मग संपून जाईल, थोडंसं बाकी आहे. नेचर वाईब भेटते, एक फ्रेश हवा असते, मस्त हिरवं हिरवं सगळं असतं. पावसाळी याच्यापेक्षा जास्त मजा येते. ही बघा दरी आहे खाली आणि हा बघा वॉटरफॉल, जो पाऊस नाही आहे तरी पण तो चालू आहे, बोर तर अजिबात होत नाही आहे. एकदम सगळं काही ॲडव्हेंचर असतं ना आपल्यासाठी. चला आता घाट संपलाय आपला, आपण आता वरती आलोय.
जाऊयात आता लोणावळ्यामध्ये, लोणावळ्याचा व्ह्यू बघूयात चला. तर बाकी घाट बघून तुम्हाला कसं वाटलं, काय एन्जॉयमेंट झाली का नाही, जे फर्स्ट टाईम बघितलं त्यांना कसं वाटलं, आणि हे अपघात वगैरे बघून जरा तुम्ही मग सावधानी ठेवा. चला आता आलोय आपण आता हायवेला. हा बघा सुंदर असा ब्रिज आपल्या वरती आणि आपण खाली. येताना आपण इकडून येणार आणि आता स्ट्रेट चाललोय आपण. बघू शकता रस्ता किती मस्त आहे.
तर मित्रांनो, आम्ही दोघं आता इथे थांबलोय ब्रिजच्या इथे खाली आणि खूप दिवस झाले मी ऐकून होतो का इथे एक गाडी आहे, गाडी आहे. मित्रांकडून जाताना ऑल टाइम बोलत होते का इथे एक गाडी आहे, ती कोणती गाडी आहे ते माहीत नव्हतं. तर आता मला या- मित्रांनी सांगितलंय का हा लोकेशन आहे, तर मी आलो इथे. तर चला बघूयात कोणती गाडी आहे, त्या गाडीची काहीतरी हिस्ट्री आहे. चला दाखवतो तुम्हाला ती गाडी. तर ही बघा ती गाडी मी बघितली आहे आणि आपली ही गाडी रोल्स रॉयस आहे, जुनी गाडी आहे इथे. तिची हालत बघू शकता तुम्ही, खूप जुनी आहे, म्हणजे काहीतरी हिस्ट्री आहे या गाडीची. तर बघितली मित्रांनो, इथे रोल्स रॉयस आहे, जुनी, खूप जुनी झाली आहे आणि ती ठेवण्यात आली इथे. तिची काहीतरी हिस्ट्री आहे तर मला पण माहीत नाही, पण मी ती गाडी बघितली आज आणि तुम्हाला पण दाखवले. आणि इथे आहे ती गाडी. चला आता निघूयात. बघा क्लायमेट बघा किती भारी वाटतं, गार गार वाटते, गार गार. एक अं, अलग लेवलची फील येते रायडिंग करताना. हे इथून ट्रेन जाते लोणावळा, हे आपण त्याच्या बाजूने चाललो रस्त्याने. आता आपण जाणार राईटला, आपल्याला जायचं आता मित्राच्या ताईच्या घरी. तर आता राईटला जायचे, तर स्ट्रेट वे जातो आपला तिकडे पुन्हा. आणि हे लोणावळ्यामध्ये आता आपण आहोत. आता आपण चाललो इकडे लोणावळ्यामध्ये एंटर झालो आता आतमध्ये. हा इथे कुमार रिसॉर्ट आहे. I love Lonavala. Okay, आपल्याला जायचं स्ट्रेट आता. आणि हा इकडे स्टेशन आहे लोणावळा.
हे बघा आता आपल्या इथं राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आणि इकडे लेफ्ट साईडला बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे आपले दोन राजे आहेत, ते बघून खूप छान वाटलं मला. हे बघा आपली लोणावळा नगर परिषद.
अरे भाई मार्केट आहे का काय, खपर नाही अजून. कुठून आलोय भाई? एवढा तर घाट पण नसेल आला मला तर वाटतं. एवढा मार्केट आहे इथं लांबा. बस खपाचं नावच घेत नाही तो. टेन्शन असं आलंय का मार्केटच खपर खपर नाही हो, कधी संपतोय असं झालंय आता. तर बोलणार होतो मार्केट संपतोय, पण बाई वाटत नाही पुढे बघून.
संपला भावानो, आता मार्केटच्या बाहेर आलोय. हे बघा, जर ह्या रस्त्याने नसतो आलो तर आम्ही ह्या रस्त्याने आलो असतो आणि ह्या रस्त्याने आम्ही पोहोचलो पण असतो. यांनी आणलाय मला तो बाजार फिरवून अख्खा. चला आता आपण आलो फायनली, आता लेफ्टला जाणार. हे बघा आता समोर ताईचं घर आहे. घर नाही ॲक्च्युली, ही बघा बिल्डिंग आहे अख्खी. ही समोर जी उभी आहे ना, ही सगळी बिल्डिंग आहे ताईची. आणि आता आम्ही फायनली इथे पोहोचलोय. तर मित्रांनो, आम्ही आता ताईच्या घरून निघालोय, बट घरी जाणार होतो तर थोडासा टाइम होता आमच्याकडे. तर फ्रेंड बोलला की चल जरा जाऊ टायगर पॉईंटला. तर मी पण कधी बघितलं नाही, तर बोललो चला आता टायगर पॉईंटला जाऊया. तर तुम्ही पण बघा टायगर पॉईंट, थोडीशी एक क्लिप आपली छोटीशी, माझ्यासाठी पण नवीन आहे, मी पण बघितलं नाही कधी टायगर पॉईंटला, बट आता चाललोय, तर तुम्ही पण बघा. हे बघा लोणावळा घाटापेक्षा पण डेंजर टायगर पॉईंटचे टर्न आहेत. हे बघा बस पण चढत नाही आहे वरती. टर्न बघा किती खतरनाक टर्न आहे. नुसती दूर सोडते आता ही, आता काळा होईल मी. चला आता फायनली आपण लाल परीला ओव्हरटेक करून पुढे आलोय. आणि आता बघू शकता पुढे असं वाटतं कोकणामध्ये आलोय. हे बघा किती भारी वाटतंय, असं वाटतं कोकणामध्ये आलोय. मस्त झाडी डोंगर आहेत आणि रस्ता पण ओके मध्ये आहे. हे बघा इथे एक दरी आहे, हा लायन पॉइंट आहे. टेन्शन असा आलाय मला, जर आला टायगर इथं समोर तर करायचं काय. तर बघा आता आलो इथे टायगर पॉइंटला. ऊट आणि घोडे इथं पण आहेत. बघा टायगर पॉइंटचा व्ह्यू, लोक बघा टायगर पॉइंट. आणि इकडे दरी बघा किती मोठी दरी आहे. माणूस गेला तर राहील का? तो तिकडे भुशी डॅम आहे, पाणी दिसतंय का तुम्हाला? तो बघा तिकडे भुशी डॅम आहे, पण त्यात पाणी नाही आहे जास्त. भावानं तुम्ही दरी बघा फक्त दरी. हे बघा टायगर पॉइंटला आलोय, पण इथे टायगर तर नाहीत, पण माकडं भेटलीत. हे बघा, अरे भाई मारायचा एखादा कानाखाली माझ्या. मग त्यांना सवय झाली, यांना सवय झाली काही वस्तू घ्यायची आणि दरीत पळून जातात. त्यांना माहिती आहे, येऊ शकत नाही लोक. यो इकडे चाललाय, यो बघा आता बघा ताई मॅटर करतो वाटतं तो. हे बघा दगडीनं हलतायत. <laughs> मला असं वाटतंय <laughs> ऐकत नाही तो, काहीतरी नेण्याच्या फिरातमध्येच येतो.
दरी आहे का मस्करी आहे भावानं? तर हा टायगर पॉईंट आहे. टायगर पॉईंटमध्ये टायगर तर नाही पण माकडा दिसले आणि त्यापेक्षा भयानक म्हणजे ही दरी बघा, ही दरी बघा, बघून बघून हवा टाईट होते त्या दाखवतो.
एकदम परफेक्ट असा सनसेट पॉइंट आहे आणि खाली दरी आहे मस्त, एकदम भारी व्ह्यू आहे.
तू बघा टायगर पॉईंटचा, ही दरी बघा. तो बघा सूर्य, सनसेट पॉईंट बघा कसा वाटतोय. खाली दरी, या टायगर पॉईंटचा व्ह्यू
इथून तुम्ही बघू शकता आता सनसेट पॉइंट एवढा परफेक्ट वाटतो ना, बघा किती भारी वाटतो. आणि हा इकडं नजारा बघा, एकदम ग्रीन व्हॅली वाटतीये. तुम्ही पण या कधी व्हिजिट करा.
हो, कशी आहे टेस्ट?
एकदम ओके. फक्त चीज भजी आणि कॉर्न भजी फेमस आहेत. तर कॉर्न भजी घेतली आम्ही, एकदम ओके लागतात. तुम्ही पण आले तर कधी ट्राय करा. हॅलो गाईज, आता आम्ही टायगर पॉईंटवरून खाली आलोय आणि आता आम्ही चाललोय घरी. खूप टाईम झाला. आता पाठीमागचा डोंगर आम्ही टायगर पॉईंटवरून खाली उतरून आलो. आणि आता तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? लोणावळ्याचा टायगर पॉईंटमध्ये कन्वर्ट झाला आणि आलो, तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. Keep supporting guys, love you guys, bye bye.